पार्टिसिपेट केलं आहे, क्वालिफाय झालो आहे. सो प्रो आणि Dahi Handi ह्या दोन्ही जे दोन्ही इव्हेंट आहेत, म्हणजे गोपाळकाला आणि प्रो गोविंदा. प्रो गोविंदा यंदा 7, 8, 9 ऑगस्टला होतो. गोविंदांनी जेवढं तुम्हाला जमतंय, तुमच्याकडे जेवढं संख्याबळ आहे, त्या संख्याबळाच्या जीवावर तुम्ही जेवढे थर अचीव करू शकतात तेवढे थर नक्कीच आवर्जून अचीव करा.
हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात बरे आहात ना? काळजी घ्या. तर गाईज, आता आजचा व्लॉग होणार आहे हा खरंच खूप इंटरेस्टिंग होणार, सगळ्यांना आवडेल, कारण की हा व्लॉग होणार आहे Dahi Handi चा. सगळीकडेच अगदी Dahi Handi चे वारे वाहायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे सगळ्यांची अगदी Dahi Handi चे प्रॅक्टिस जोमाने सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर प्रो गोविंदा म्हटल्यानंतर सगळ्यांना एक Dahi Handi चं वेड लागलं. प्रो गोविंदा म्हणजे कसं आहे, Dahi Handi च्या स्पर्धा असतात ज्या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त थर लावण्यात येतात आणि काही क्रायटेरिया नियमानुसार जे जिंकतात त्यांच्यासाठी Dahi Handi स्पर्धा ही असते वरळीमध्ये. सो 7, 8, 9ला ही वरळीमध्ये स्पर्धा आहे. तर बरेचसे Dahi Handi पथक जे ठाण्यामध्ये जिंकले ते वरळीमध्ये खेळण्यासाठी 7, 8, 9ला आपल्याला भेटणार आहे. सो मंडळी, आज मी ज्या पथकाला Dahi Handi च्या भेट देणार त्या पथकाचं नाव आहे बोरिवलीचा राजा, म्हणजे शिवसाई गोविंदा पथक या पथकाला भेट देणार आहे आणि त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत कशा पद्धतीने प्रॅक्टिस चालू आहे प्रो गोविंदाचे किंवा आत्ता जे आपला Dahi Handi सण आहे ना त्याच्यासाठी. सो किती थर लावणार, यावर्षीचा कसा प्रयत्न असेल, सगळं आपण बोलणार आहोत त्यांच्यासोबत. सो मंडळी, हा व्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे आपल्या सगळ्यांसाठी. आवर्जून पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. आणि मंडळी, सगळ्यांना एक विनंती आहे की आपण Dahi Handi खेळताना आपण सगळ्यांनी काळजी घेऊन हा सण व्यवस्थित साजरा करूया, कारण की कसं आहे, Dahi Handi हा सण अगदी जिद्दीचा ताकदीचा असला तरी आपण एक महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. सो चला तर मंडळी, आपण या सेफ्टीबद्दलही त्यांच्यासोबत बोलणार, कशा पद्धतीने Dahi Handi खेळताना मोठमोठे थर लावतात तर कशा पद्धतीने सेफ्टी आहे, गोविंदा कशा पद्धतीने खेळतात, सगळंच आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मंडळी, आपण बोरिवलीचा शिवसाई गोविंदा पथकाला आपण भेट देऊया. आणि मंडळी, या पथकाने अनेक रेकॉर्ड केलेले आहेत, अनेक चांगली नामांकित बक्षिसं मिळाली आहेत. सो चला तर आपण या पथकाला भेट देऊया.
कुठून जायचं सांगेल त्याला. हा चल घे.
इथे मागे.
सोमवार शुक्रवार. हा, आज पण 10 पर्यंत असेल ना?
अरे बबल्या गायब आहे ठीक आहे, पण मी काय बोलतोय, बबल्या गायब असेल तरी तुम्ही बबलेच आहे का तिकडे, बाकी कोणच नाही. पण मी काय बोलतोय, तुम्ही त्या प्रत्येक ट्रायला तुमचा एक फॉर्मेशन आहे ना भाई, 3ला कुठला खेळणार आहे, 4ला कुठला खेळणार आहे, त्याच्या पलीकडे फॉर्मेशन आहे आपल्याकडे. मी गण्याला स्पेसिफिक नाही बोलत आहे, गण्या तर सगळ्यात शेवटी आहे, शेवटची पायरी आहे, पण गण्याच्या अगोदर जे जात आहेत ते तर क्विक गेले पाहिजे. काय रॉकेट काहीच नाही ना. 3चे तर तुमची चांगली आहे, पण चौथा फक्त वर सोडायचा तो सोडा ना, किंवा एकदम रमत गमत रमत गमत चाललंय.
तर मंडळी, आपल्यासोबत आता शिवसाई गोविंदा पथकातील नेहमीच आपला बोरिवलीचं नाव वरती करणारे मोहित दादा आहे, त्याचबरोबर आपल्यासोबत कोच आहे, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. दादा, यावर्षी आपल्या दहीहंडीच्या प्रॅक्टिसला सुरुवात झालेली आहे आणि आपण सर्वात प्रथम मी तुम्हाला अभिनंदन करतो, कारण की प्रो गोविंदामध्ये छान पद्धतीने खेळलात आणि वरळीमध्ये गेलात. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की यावर्षी कशा पद्धतीने आपला दहीहंडीचा थर असेल, किती थर असतील आणि प्रो गोविंदाची कशा पद्धतीने प्रॅक्टिस चालू आहे?
दहीहंडीचे थर म्हणजे आता आम्ही प्रोमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, क्वालिफाय झालो आहे. सो प्रो आणि Dahi Handi ह्या दोन्ही जे दोन्ही इव्हेंट आहेत म्हणजे गोपाळकाला आणि प्रो गोविंदा. प्रो गोविंदा यंदा 7, 8, 9 ऑगस्टला होतो आहे आणि गोपाळकाला सगळ्यांनाच माहिती आहे 16 ऑगस्टला होतो आहे. सो या दोन्ही दिवसांमध्ये 5 ते 6 दिवसांचा फरक आहे. सो दिवस कमी आहेत. आता कसून सराव करावायची खूप गरज आहे. आज आमचा संडे, आम्ही संडेला लवकर सराव ठेवलेला. 2 डिफरंट सेगमेंटमध्ये प्रॅक्टिस करावी लागते because 16 तारखेची प्रॅक्टिस वेगळी आहे आणि प्रोची प्रॅक्टिस वेगळी आहे. त्या डिफरंट सेगमेंटमध्ये प्रॅक्टिस करून घेऊन त्याच्यातून परफॉर्मन्स काढून घ्यायचं काम मास्तरांचं आहे आणि ते खूप चांगल्या प्रकारे करून घेत आहेत. नो डाऊट प्रोसाठी जे पहिल्या दिवसाची जी तयारी आहे ती चालू आहे, 16 ऑगस्टची जी तयारी आहे ती वेगवेगळी चालू आहे. सो राहिला प्रश्न तुझा प्रो आणि Dahi Handi बद्दल, सो दहीहंडीचं तर तुम्हाला येत्या 16 ऑगस्टला समजेल की शिवसाई कुठपर्यंत पोहोचली आहे. आणि राहिला प्रश्न प्रोचा, तर मी तुम्हाला नक्की सांगेन बुक माय शोवरती प्रो गोविंदाच्या तिकीट्स बुक करा आणि आवर्जून स्पर्धा बघायला या.
नवीन पोरं Dahi Handi खेळात उतरत आहेत, त्याबद्दल तू काय सांगशील?
त्यांच्याबद्दल सांगेन की तुम्ही जेवढा कसून प्रयत्न म्हणजे कसून सराव कराल तेवढेच थर तुम्ही लावा, कारण की सेफ्टी खूप इम्पॉर्टंट आहे. जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे, म्हणजे आम्हाला कोच नेहमी सांगतात जेवढी आपली कॅपॅसिटी आहे तेवढंच आपण करणं गरजेचं आहे. आणि नो डाऊट त्या सर्व गोविंदांनी जेवढं तुम्हाला जमतंय, तुमच्याकडे जेवढं संख्याबळ आहे त्या संख्याबळाच्या जीवावर तुम्ही जेवढे थर अचीव करू शकतात तेवढे थर नक्कीच आवर्जून अचीव करा.
Dahi Handi हा खेळ धाडसीचा आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीराची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या खेळाडूंचा इन्शुरन्स काढला आहे का?
की आम्ही ॲक्च्युली इन्शुरन्स जेव्हा क्वालिफायर राऊंड होतं जून महिन्यामध्ये, त्याच्या अगोदरच आम्हाला इन्शुरन्सच्याबद्दल कंडिशन झालेलं आणि आम्ही नो डाऊट जेव्हा आम्ही सराव सुरू करतो यावर्षी ओरिएंटल इन्शुरन्सच्या माध्यमातून आणि MRDJच्या माध्यमातून आम्हाला लवकर इन्शुरन्स काढून मिळालं, त्याबद्दल त्यांचं खूप धन्यवाद मंडळातर्फे. कारण की इन्शुरन्स खूप गरजेचं आहे, प्रत्येक गोविंदाला इन्शुरन्स खूप गरजेचं आहे, कारण की कधी काही होऊ शकतं आपण नाही सांगू शकत. सो प्रत्येक गोविंदा खेळाडूंनी इन्शुरन्स हा नक्की काढून घ्या.
प्रो गोविंदा एक मोठ्या लेवलचा खेळ झाला आहे, त्याबद्दल तू काय सांगशील?
शब्दात सांगायचं झालं तर?
प्रो गोविंदा म्हणजे प्रो गोविंदाचा प्लॅटफॉर्म खूप येणाऱ्या यूथसाठी चांगला आहे. मी बऱ्याच वेळा बोललो आहे की येणाऱ्या गोविंदांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे या प्रो गोविंदाचा प्लॅटफॉर्ममुळे, कारण की इंजुरी कमी होते. जे मंडळ आपल्या मुंबई उपनगरामध्ये जी मंडळ पहिला गुरुपौर्णिमेपासून सराव चालू करायची, ती प्रो गोविंदा आल्यापासून 2 ते 3 महिने अगोदर सराव चालू करतायत. मी तर सांगेन अशा कितीतरी मंडळांना म्हणजे मी भेटी दिल्या आहेत ज्यांनी फेब्रुवारी मार्चपासून सराव ऑलरेडी सुरू केला, पण रजिस्ट्रेशन फुल झाल्यामुळे त्यांना ते पार्टिसिपेट करू शकले नाही.
पार्टिसिपेट.
बट मी त्यांना सांगेन की तुम्ही अपेक्षा म्हणजे प्रयत्न करायचे सोडू नका, दिवस नक्की येईल, प्रत्येकाचा दिवस येतो. सो प्रयत्न करत राहा, त्याचा फायदा तुम्हाला गोपाळकाल्याला हा नक्कीच होईल.
आणि आता 16 टीम आहेत, ते आता टीम वाढतील, पुढच्या वर्षी अजून वाढतील, म्हणजे चान्स सगळ्याला मिळेल हळूहळू.
शेवटचा एक तर तुम्ही एक कोच, मंडळाचे कोच आहात, तर तुमच्यावरती मोठी जबाबदारी आहे, तर कशा पद्धतीने मुलांना हँडल करताय तुम्ही?
मुलांना हँडल करायचं म्हणजे कुठल्या जागेवर कसा गेला पाहिजे, काय स्टेप बाय स्टेप जावा, घाई करू नका, हे पहिले त्यांना सांगावं लागतं.
मोहित दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. मला माहिती आहे तू एका शब्दात किंवा दोन शब्दात नाही सांगू शकत, पण शेवटचा प्रश्न, Dahi Handi म्हणजे तुझ्यासाठी काय?
Dahi Handi मी तुला परत तेच सांगतो, तू जो मला प्रश्न विचारला त्यातच त्याचं उत्तर आहे. मी तुला 2 शब्दात एक कधीच नाही सांगू शकत. तुला काय जगात मी कोणाला Dahi Handi म्हणजे काय 2 शब्दात कधीच नाही सांगू शकत. पण प्रेम तुझ्या शब्दात एका वाक्यात बोलेन की प्रेम.
चालेल, खूप खूप धन्यवाद दादा, तू आमच्या
खूप खूप मोहित दादा होता आणि त्याचबरोबर आपल्यासोबत डॅडी होते. खूप खूप धन्यवाद दादा, तू आम्हाला छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर जे आपले व्हिडिओ पाहतात गोविंदा पथकातील त्यांनाही खूप छान मार्गदर्शन केले. संपूर्ण आपल्या शिवसाई गोविंदा पथकाला खूप खूप शुभेच्छा. यावर्षी प्रो गोविंदामध्ये घवघवीत यश मिळो आणि आपलं जे स्वप्न आहे 9 किंवा 10 थर लावण्याचं ते नक्कीच पूर्ण करो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपला ब्लॉग इकडेच थांबवतो. धन्यवाद.
Thank you, thank you दादा.